लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ. चाळीस वर्ष नव्हे तर संपूर्ण तीन पिढ्यांचा आमचा भारतीय जनता पक्षात आमचा प्रवास राहिलेला आहे. पण गेल्या तीन चार वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये कुरघोडीचं, त्यासोबतच अपमानाचं राजकारण सुरू होतं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या चारही चार ज्या कार्यकारिण्या मंडळांच्या कार्यकारिण्या झाल्या गेल्या वर- सहा महिन्यापूर्वी, त्याच्यात एकही ठिकाणी सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता याला कुठेही स्थान दिलं गेलं नाही आणि आम्हाला कुठेही बसवलं गेलं नाही की आपण चर्चेतनं आपण काहीतरी मार्ग काढूया आणि कार्यकारिण्यांमध्ये आपण सगळ्यांना सामावून घेऊया. शब्द दिला गेला होता एकोणीसमध्ये की बुवा आम्ही संघटनेमध्ये जास्त सहभाग घेणार नाही, पण ठीक आहे, घेतला तर पन्नास पन्नास टक्के असं ठेवायला पाहिजे होतं प्रमाण. पण आदरणीय आमदार महोदय आणि त्यांनी त्याला त्याप्रमाणे काही समजलं नाही, म्हणून त्यांनी आम्हाला साधं चर्चेला देखील कार्यकारिण्या बनवताना आमच्या ज्येष्ठांना किंवा आम्हाला विचारात घेतलं नाही, हे दुःख होतं. आणि सतत कुरघोडीचा आणि कुठेही काही आंदोलनं केली शेतकऱ्यांविषयी असतील किंवा कुठलीही काही आंदोलन असतील, लोक लोकाभिमुख जिथं जनतेवर अन्याय होतो किंवा जनतेसाठी काहीतरी प्रशासनाच्या विरोधात आपल्याला विचार ज्या विचार लागतो त्या त्या ठिकाणी आंदोलनं करत असताना देखील आम्हाला सतत दबाव येत असे आणि आंदोलन का करतात हा देखील एक प्रश्न विचारला जात असे. पण शेवटी जनतेचा प्रश्न सर्वप्रथम असतो. आपण लोकशाहीमध्ये जनता सर्वप्रथम सर्वमान्य मानत असतो आणि त्यामुळेच ह्या आणि अशा असंख्य कारणांमुळे आम्हाला पक्षातून जाताना खूप अतीव दुःख झालं आणि ते सोडताना मन म्हणजे जसं एक मूल आईला सोडतं तसं त्याप्रमाणे आम्ही आमचा पक्ष सोडताना आम्हाला खूप वेदना झाल्या, खूप त्रास झाला. पण शेवटी लोकशाहीमध्ये तुम्हाला लोकांची कामं करण्यासाठी एक स्तंभ असावा लागतो तुमच्या बाजूला. तर शेवटी छातीवर दगड ठेवून आणि परिवाराशी बोलताना देखील ह्या चर्चा कमी आणि अश्रूंचाच जास्त वाट मोकळी झाली आणि शेवटी मग खूप जड अंतकरणाने हा आमचा पक्ष आम्हाला सोडावा लागला. अजेंडा म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता, जो कार्यकर्ता अनेक वर्षानुवर्ष काम करतो आणि त्याला अचानक कोणीतरी येतं आणि दाबून टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि शिरपूर शहरामध्ये देखील एक दडपशाहीचा आणि खूपच दाबण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. आदरणीय नेते महोदयांना आम्ही अनेक वेळा विनंती देखील केली की आपण या संदर्भात थोडा विचार केला पाहिजे, पण शेवटी त्यांचा अनुभव मोठा असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्या विचारात घेतलं नाही. आम्ही म्हणतो की शहरामध्ये अनेक काही समस्या आहेत, खूप काही समस्या असतात, जातीय सलोखा असेल किंवा काहीतरी कुठं काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, त्या संदर्भात आपण नागरिकांशी हितगुज केली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. पण त्या संदर्भात उदासीनता दिसून आली आणि मग म्हणूनच आम्ही त्यांना अनेक वेळा कानावर टाकून देखील आम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही. आणि मग शेवटी आम्हाला आमचं एक वेगळी माननीय एकनाथ शिंदे, लाडक्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिंदे सेना शिवसेनेत आम्ही प्रवेश करते झालो. त्याच्यासाठी आम्हाला माननीय सतीश तात्या महाले जिल्हाध्यक्ष आणि आमचे शहराचे अध्यक्ष मनोज धनगर असतील, कन्हैया चौधरी असतील, दीपक भाऊ जमादार असतील, सचिन भैया असतील, या सगळ्यांनी आम्हाला त्यासाठी मदतच केली आणि त्यांनी स्वागतच केलं. शहराच्या निवडणुकी या निवडणुकीमध्ये आमचा प्रमुख अजेंडा तोच असणार आहे की सर्वांगीण विकासासाठी तर आपण झटणारच आहोत, पण या शिरपूर शहरामध्ये आपल्याला अजून काही अनेक मूलभूत सुविधा आहेत, अजून काही महत्त्वाचे विषय आहेत आणि अनु अजून काही प्रकल्प आहेत जे अजूनही बंद अवस्थेत आहेत, त्या संदर्भात देखील आपण आवाज उठवला पाहिजे. ह्या आणि अशा अनेक समस्या आहेत, या संदर्भात आम्ही आमची हे वेगळा निर्णय घेतलेला आहे. मी स्वतः नगराध्यक्षपद या ओबीसी गटासाठी मी माझं नामांकन आज माननीय जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत दाखल केलं आहे आणि आमच्यासोबत जवळजवळ सव् सत्तावीस सव्वीस सत्तावीस आमचे अधिकृत भारतीय शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आम्ही आमचे ते नामांकन आज अर्ज दाखल केलेले आहेत. आणि त्यासोबतच काही मित्रपक्ष आमच्याशी संपर्क साधून आहेत. त्यांचं असं म्हणणं पडलं की आधी आपण फॉर्म प्रक्रिया, अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करून घेऊया आणि नंतर मग उद्या परवा आपण त्याच्या संदर्भात जे काही समविचारी पक्ष आहेत जे आमच्यासोबत यायला तयार आहेत त्यांच्याशी देखील सकारात्मक चर्चा सुरू आहे.
शिरपूर नगरपालिकेच्या या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये शिरपूरचे माजी नगरसेवक असलेले हेमंत पाटील, राजू अण्णा गिरासे अशी बरीचशी जी मंडळी की जी पूर्वी भाजप पक्षामध्ये होते, मित्र पक्षामध्ये, तर त्यांनी आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना संपर्क साधून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी करण्याचा आणि पक्षाचं काम करण्याचा मनोदय त्या ठिकाणी बोलून दाखवल्यानंतर एक जंगी प्रवेश त्यांचा मुंबईमध्ये त्या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचा आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत झाला आणि साहेबांच्या आदेशानुसार व खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिरपूर नगरपालिकेसाठी त्या ठिकाणी हेमंतभाऊ पाटील हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. बाकीचे सर्व सोबती जे आहेत आमच्या पूर्वीचे शिवसेनेचे काही पदाधिकारी, आता हेमंतभाऊ त्यांच्यासोबत आलेले बाकीचे नवे जुने सर्व असे एकत्र मिळून सत्तावीस उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी नामांकन दाखल केलेले आणि नगराध्यक्ष पदासाठी हेमंत पाटील यांचं नामांकनपत्र या ठिकाणी दाखल झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या काही घटक पक्षांनी आम्हाला संपर्क केलेला आहे. त्यांचं म्हणणं हे पडलं की बुवा नामांकनपत्र दाखल झाल्यानंतर हे काही समोपचाराने चर्चा होऊन ज्या ठिकाणी आपल्याला एकमेकांमध्ये वा जागा वाटून घेता येईल त्या ठिकाणी मग माघार घेण्याच्या पूर्वी जर यशस्वीपणे जर त्या ठिकाणी चर्चा जर झाली तर निश्चितच त्यामध्ये मार्ग निघून महाविकास आघाडीचे काही घटक पक्ष किंवा महायुतीतले घटक पक्षसुद्धा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे यांच्याशीही चर्चा होणार आहे आणि त्या जर समोपचाराने जर व्यवस्थित चर्चा जर झाली तर त्यामध्ये काही जागा सोडून त्यांनाही सोबत घेण्याचा आमचा मनोदय आहे.